हॅलो, रसिकांची आलेली मनपसंती रविकांत गणपत डांगे यांच्याकडून खास रंभेसाठी एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. तरी आम्ही त्रिमूर्ती नमन नाट्य मंडळ सामूहिक रूप चिपळूण सदस्य ऋणी आहोत. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
हॅलो हॅलो, उग्रसेन कंस ज्याच्या भयाने पृथ्वी थरथर कापू लागली.
हा कृष्ण कंस संपलं पाहिजे, परंतु माझे दैत्य असुरासूर मला वळण घेतली पाहिजे. देशी असुरासूर.
केसी अरे हराम बोललो अरे हराम बोललो त्या गोकुळामध्ये जा आणि त्या कृष्ण कालियाचा घोट करा.
अगं ग बाई, अगं हिरा, अगं तारा, अगं चंद्रा राधा, अगं चल की बरोबर बाजाराला.
काळज पाया मिळगुलाला मंजुळ बाला, पहाटेच्या बारा भिडतो अंगाला मंजुळ वारा, चला सयानो जाऊ बेगीन मथुरेच्या बाजारा, चला सयानो जाऊ बेगीन मथुरेच्या बाजारा. पहाटेच्या बारा भिडतो अंगाला मंजुळ वारा, पहाटेच्या बारा भिडतो अंगाला मंजुळ वारा, चला सयानो जाऊ बेगीन मथुरेच्या बाजारा, चला सयानो जाऊ बेगीन मथुरेच्या बाजारा.
हो.
सांज होण्याआधी साऱ्या परतू घाईन, परतलो नाही तर पुन्हा नाही येईन. सांज होण्याआधी परतू हाईन परतलो नाही वेळ पुन्हा नाही.
ए.
मथुरेच्या बाजारा, चला सयानो जाऊ बेगीन मथुरेच्या बाजारा. पहाटेच्या पारा भिडतो झाला मंजुळ वारा, पहाटेच्या पारा भिडतो झाला मंजुळ वारा. चला सयानो जाऊ बेगीन मथुरेच्या बाजारा, चला सयानो जाऊ बेगीन मथुरेच्या बाजारा.
आम्ही आहोत गवळ्याच्या नारी, हळू चढवितो नंदाचा हरी.
अगं राधे, चल चल जाऊ मथुरे बाजारी.
अगं चंद्रा, मथुरे बाजारी जायचं खरं, पण मथुरेची वाट तुला माहितीये का ग?
मला तर मुळीच माहिती नाही ग.
का बरं? माहिती असायला पाहिजे. बरं राहू दे, माझ्या ओळखीची शानी जाणती मावशी आहे ना, तिलाच हाक मारून घेते बघ. येते बघ घाई घाई. मावशी, अगं ए मावशी, आवाजच नाही येत. मावशी, अगं ए मावशी.
आता ग बाई, कोण बरं ह्या मावशी हाका मारी ग?
अगं मावशी, मी राधा.
बाई राधा, अगं राधा, कसली ग पडली तुला बाधा? अगं एवढं वरी झालं, एवढ्या वर्षात आता ह्या म्हातारीची आठवण आली का ग पोरी?
अगं मावशी, आम्ही पोरं मिळून मथुरेच्या बाजारी चाललोय बघ.
अय्या, किती छान. अगं एवढा थाट शृंगार करून बाजारात चालला आणि या मावशीची तुम्हाला आठवण आली. अगं पोरीनो, पोर माझी उपाशी, अगं तरी सुद्धा येते तुमच्या संगतीशी.
मावशी बाईच्या
अगं पोरीनो, अगं आली की तुमच्या संगतीला ही मावशी.
मावशीबाईच्या नावानं, मावशीबाईच्या नावानं हाक मारिली राधेन, हाक मारिली राधेन, हाक मारिली राधेन, हाक मारिली राधेन, हाक मारिली राधेन. मावशीबाईच्या नावानं, मावशीबाईच्या नावानं हाक मारिली राधेन, हाक मारिली राधेन, हाक मारिली राधेन, हाक मारिली राधेन, हाक मारिली राधेन. काय सांगू पोरीनो कहाणी, माझ्या घरात नाही कोणी. काय सांगू पोरीनो कहाणी, माझ्या घरात नाही कोणी. येते नवऱ्याला सांगून, येते नवऱ्याला सांगून, हाक मारिली राधेन, हाक मारिली राधेन, हाक मारिली राधेन, हाक मारिली राधेन, हाक मारिली राधेन. साऱ्या मिळून या ग पोरीनी काय विचार करला, साऱ्या मिळून या ग पोरीनी काय विचार करला. माझे हरवले मन, माझे हरवले मन, हाक मारिली राधेन, हाक मारिली राधेन, हाक मारिली राधेन, हाक मारिली राधेन, हाक मारिली राधेन. माझी बाईच्या नावानं, माझी बाईच्या नावानं, हाक मारिली राधेन, हाक मारिली राधेन, हाक मारिली राधेन, हाक मारिली राधेन, हाक मारिली राधेन.
आता ग बाई, कोण बरं हा कमानी? इकडं पण कोण नाही, तिकडं पण कोण नाही, मागच बघते. अगं हे पोरीनो, अगं ह्या पोरी आवाज देत नाही बरं.
काय ग मावशी?
ए, एवढी मुरडं देऊ नको. अगं तू एकटी झालीस की काय?
नाही ग मावशी, आले की नाही?
मग काय झालं? आता ग बाई, एवढ्या चिकण्या पोरी आल्या आहेत आणि तू एवढी आकळली तर मी इथून खाली जाशील बरं.
नाही पडणार बघ मावशी.
ते जाऊ दे, कशाला बरं या मावशीला आवाज मारला ग?
तू काय एवढी मुरडतेस?
मी मुरडते. अगं ते रिक्षावाले आपले मेन आहेत ना कार्यकर्ते, त्यांचं आता नाव घेतलं तर सगळी लोक काहीतरी नाही त्या वहिनी पण आल्या तर माहिती का मेले तुला?
कोण ग मावशी?
काय झालं का मेले?
अगं मावशी बोल आता पुढे काहीतरी.
अगं कशाला बोलत ते मला सांगा.
अगं मावशी सांगू ना?
हो सांग.
अगं मावशी आम्ही पोरी मिळून मथुरेच्या बाजारी चाललोय
अगं बाई, किती छान विचार केला. अगं मग वेळ कशाला, चला तर जाऊया बरोबर बाजाराला.
चल मग मावशी.
अगं ए भवानी, अशी पुढे बरोबर चालली.
अगं मावशी, आता पहिलीच असते की ग,
अगं पडली आली तर दात फुटल्या की मला बरं झालं असतं.
मग नमन कोण करणार?
अगं करताना माहितीये. अगं माझी पोरी, असं काही बोलू नको. अगं एवढी आखडू नको. अगं बाजारात चाललात पण घेतलं काय नेतलं काय हे कोण सांगणार ग?
सांगितलंच पाहिजे.
ठीक आहे बाजार फिरायला आलीस का मेली?
अगं मावशी आलो की.
सांग लवकर.
अगं मावशी, आम्ही कोकण मथुरेच्या बाजारी चाललोय बघ.
अगं घेतलं काय नेतलं काय हे कोण सांगणार?
सांगितलंच पाहिजे का?
अगं सांगितलंच पाहिजे.
बरं ऐक मग,
त्याशिवाय एवढे मोठं माझी विक्री कशी होईल का पोरीनो?
बरं ऐक मग मावशी.
सांग बरं.
मावशी, मी घेतला दही, तिने घेतलं तूप, तिने घेतला लोणी, तिने घेतलं खवा, अशा वेगवेगळ्या प्रकारचा माळ घेतलाय बघ मावशी.
आणि आणि असं होय. अगं पोरीनो, किती छान माल घेतलात. अगं चला तर जाऊया बाजाराला.
चल बघ मावशी.
अगं ये पोरीनो, अगं राधा तर गेली. अगं तुम्ही चला बरोबर. आता काय झालं ग?
अगं मावशी, आम्हाला खोदून खोदून विचारलं.
अगं खोदून खोदून म्हणजे काय? अगं इकडे अशी बरी. अगं मी रे तिथे एवढं चांगलं रिक्षा मंडळीनी आपलं एवढं चांगलं रंगमंच घेतलंय. अगं इथं खोदायला आली तर मेरे मारशील अगं तुला.
अगं मावशी, आम्हाला विचारलं घेतलं काय नेसलं काय, तू नाही सांगितलं.
हा एवढी मुरडू नको. चष्मेवाले बाबा तुझ्याकडे बघतो मग सून म्हणून तुला घरात घेतील का मेली? अगं सांगितलंच पाहिजे. ऐक अगं पोरीनो, तुमच्या मावशीने म्हटलं माझे दोन. त्या पहिल्या माणूस घेतला चिवडा आणि दुसऱ्या माणूस घेतला खवा. आणि हे तुमची लाडकी मावशी हे सुनाने नऊवारी शाळू जमा. अगं मी काय म्हणते, बाजारात जाऊया खरं, पण इथं रस्त्यात पुन्हा आडवा आलं तर मावशीला आवाज द्या बरं. चला बरोबर जाऊया.
हॅलो, रसिकांची आलेली मनपसंती, रसिकांची आलेली मनपसंती रविकांत दादा गणपत डांगे यांच्याकडून एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की शाहिराने गाणं स्टेजवर येऊन म्हटलं पाहिजे. नक्कीच, धन्यवाद.